श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपले हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी दोन हजार पंचवीस हे नवीन वर्षातील पहिला महिना कसा राहणार आहे. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना या नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सुद्धा आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. राशी कुंडलीनुसार आपण माहिती घेत आहोत, त्यामुळे जन्मलग्न कुंडलीप्रमाणे माहिती घेताना यामध्ये काही अंशी उपासनेमध्ये बदल होऊ शकते. तुमची जन्मलग्न कुंडली तुम्हाला तपासून पाहायची असेल नक्की मला संपर्क करू शकता, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नेश शुक्रदेव ज्यांचं गोचर कर्मस्थानातनं होत आहे. लग्नस्थानावर आपण काय पाहतो? आत्मविश्वास. लग्नस्थानावरनं आपण आपली स्वतःची आत्मिक प्रगती कशी होत आहे हे पाहत असतो आणि आत्मिक पाठबळ किती आपण देऊ शकतो हेही पाहत असतो. या अनुषंगाने विचार केला तर लग्नस्थानाचे अधिपती शुक्रदेव ज्यांचं गोचर कर्मस्थानातनं होतंय, दहावं घर हे तुम्हाला कामामध्ये कर्तृत्वामध्ये वाढ निर्माण करून देणारं, कामामध्ये एकाग्रता निर्माण करून देणारं आहे आणि त्या ठिकाणी जेव्हा लग्नेश जातात त्यावेळेस तुम्हाला मन रमणं, कामामध्ये एकाग्र होणं असे काहीसे शुभ परिणामकारक फळ मिळणार आहे या संपूर्ण महिनाभर. त्याचबरोबर या महिन्यामध्ये दगदग थोडीशी होऊ शकते, कारण तुमच्या तृतीय स्थानामध्ये मंगळदेव आहेत नीच राशीतनं. मंगळदेव पराक्रम आणि परिश्रम दोन्ही घडवतात, पण ते नीच राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे अधिक परिश्रम या महिन्यात घडणार आहेत आणि त्यामुळे गुडघेदुखी, सांधेदुखीचा किंवा पाठीच्या कणांना त्रास होणं, पाठीचा कणा दुखणं असे काहीसे आजार उद्भवू शकतात किंवा या संदर्भातील त्रास तुम्हाला जाणवू शकतो, पण फार मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या तक्रारी या महिन्यात नाहीत. याचबरोबर धनस्थानाची स्थिती पाहताना धनस्थानाचे अधिपती बुधदेव बुधदेव सध्या धनुराशीतनं गोचर करतायत चार जानेवारी पासून, त्यामुळे बुधदेव तुम्हाला उत्साह निर्माण करून देतील, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मानसिक स्थिती तुमची उत्तम करतील, एखाद्या गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी गुंतवणूक करण्यासाठीची संधी निर्माण करून देतील. म्हणजे हा महिना गुंतवणुकीसाठी अतिशय शुभ आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरावर आपण वाहन वास्तूचं सुख पाहतो, तर या महिन्यामध्ये मातृसौख्य सुद्धा उत्तम आहे आणि वास्तूचं आणि वाहनाचं सुख सुद्धा तुम्हाला उत्तम मिळणार आहे. या महिन्यात तुम्हाला वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचे आहे, तर त्यासाठी अतिशय शुभ हा संपूर्ण महिना आहे असं म्हणायला हरकत नाही. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. थोड्याफार प्रमाणात मतवैचारिकता निर्माण होऊ शकते किंवा वादाचा प्रसंग निर्माण होऊ शकतो. तुम्हाला ती परिस्थिती सांभाळून घ्यायची आहे. तो प्रसंग येता क्षणी तो विचार किंवा तो वाद कसा टाळला जाऊ शकतो याकडे तुमचा कल असला असायला हवा. त्याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर कॉमर्स किंवा सायन्स यांनी शिक्षण घेणारा वर्ग अतिशय उत्तम स्थिती तुमच्यासाठी आहे. आर्ट्स यांनी शिक्षण घेणाऱ्या वर्गाला या महिन्याच्या चोवीस तारखेनंतर उत्तम स्थिती दर्शवत आहे. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहावं घर हे हितशत्रूंचं आहे आणि रोगाचं आहे. रोगासंदर्भात आपण आत्ताच विचार केला. हितशत्रूंच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेव हे कर्मात्न गोचर करतायत, त्यामुळे तुम्ही जिथे काम करताय त्या कामामध्ये तुम्हाला स्पर्धक निर्माण होऊ शकतात किंवा तुम्ही जे काम करताय त्यावरनं तुमची जी गुणगौरव किंवा तुमची स्तुती होणं आणि हे काहींना न आवडणं यामुळे सुद्धा तुम्हाला काही अंशी मानसिक तणाव निर्माण करून देणारे प्रसंग उद्भवून देण्यासाठी तुमचे कलिग्स तुम्हाला प्रवृत्त होतील. त्यासाठी तुम्ही थोडीशी उपासनेची जोड द्यायची आहे. म्हणजे ही ईर्ष्या की किंवा या पद्धतीने जर कोणाचं तुम्हाला वाद प्रतिवाद असे काही निर्माण होत असतील तर ते कमी होण्यास मदत होईल. ती आपण उपासना शेवटी पाहणार आहोत. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं आहे. सातव्या घरावर आपण विवाहयोग पण पाहतो, पण विवाहयोग पाहताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहणं आवश्यक आहे. त्यानुसार आपण अचूक माहिती घेऊ शकतो की विवाहाचं स्थळ कुठलं असेल, दिशा, अंतर या सगळ्या गोष्टी आपण त्यानुसार पाहू शकतो, पण जन्मलग्न कुंडलीप्रमाणेच ते पाहणं आवश्यक आहे. राशी कुंडलीनुसार फक्त आपण एवढं जाणून घेऊ शकतो तुम्हाला गुरुदेवतेचं बळ आहे का आणि तो गुरु तुम्हाला कार्यसिद्धीस नेईल का. तर त्या दृष्टीने विचार केला तर वृषभ राशीतनं लग्नस्थानातनं गुरुदेवांचं गोचर आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला विवाहाचं कार्यसिद्धीस जाण्यासाठी अतिशय शुभ म्हणता येईल. राशी कुंडलीतील सप्तम स्थानावर आपण जोडदाराचं सौख्य पाहतो. ज्यांचा विवाह झालाय, दाम्पत्य जीवन उपभोगताय, तुमच्यासाठी उत्तम स्थिती या महिन्यात आहे. अतिशय उत्तम स्थिती तुमच्यासाठी आहे. भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा तुम्ही जुळवून घेऊ शकाल, त्या संदर्भात सुद्धा स्थिती उत्तम आहे. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय घडेल का, नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल का, ह्या सगळ्या गोष्टी आपण नवम स्थानावरनं पाहतो. ते शनिदेवतेची रास आहे. शनिदेवतेचं गोचर दशम स्थानातनं होतंय, म्हणजेच तुम्हाला नोकरी निमित्त किंवा व्यवसायानिमित्त कार्यरत करून ठेवण्यासाठी शनिदेवांची कृपा आहे. कारण कुंभ राशीतनं शनिदेव उत्तमरित्या तुम्हाला साथ सोबत करतील, तुमच्या कामामधील गती वाढवतील, अनेक कामे तुमच्या पर्यंत आणून देण्याचं काम किंवा कामाला जोडणी करून देण्याचं काम शनिदेवांचं असेल आणि त्या माध्यमातून उत्तम स्थिती आहे. तुम्ही बिल्डर व्यावसायिक आहात, लोखंडा संदर्भातील तुमचं काम आहे तर तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. इंजिनिअरिंग क्षेत्रात तुम्ही कार्यरत आहात तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. आत्ताच तुमचं शिक्षण पूर्ण झालंय आणि नोकरीच्या संधीत तुम्ही आहात तर या महिन्यामध्ये चार तारखेनंतर उत्तम स्थिती आहे तुम्हाला नवीन नोकरी प्राप्त करून घेण्यासाठी. लाभाची स्थिती उत्तम आहे, कार्यातनं तुम्हाला लाभ प्राप्त करून देण्यासाठी हा महिना उत्तम म्हणता येईल. या महिन्यात विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे, कारण लाभस्थानात राहू सुद्धा आहे, त्यामुळे आलेला पैसा स्थिर होण्यापेक्षा लगेचच तो खर्चाकडे जाण्याची शक्यता आहे. मग यासाठी आपण उपासना आता पुढे पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, विवाहाचं कार्य सिद्धीस जाण्यासाठी गुरुदेवतेची उपासना करा, म्हणजे नक्कीच गुरुचं बळ तुम्हाला आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती पाहून कुंडलीनुसार सुद्धा तुम्हाला उपासना सुचवल्या जाऊ शकतात, पण आता सध्या तुम्हाला गुरुदेवतेची उपासना केली तर तुमचं कार्य निश्चित संपन्न होऊ शकतं. त्याचबरोबर राहुदेव लाभात आहेत, मिनेतनं गोचर करतायत आणि लाभस्थानातले राहुदेव तुम्हाला काही अंशी खर्च करण्यास प्रवृत्त करतील. मग यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज पशुपक्ष्यांना अन्नदान करत चला, त्या माध्यमातून त्यांचं बळ वाढेल आणि याबरोबरच रीम राहवे नमः हा जप सुरू ठेवा. रीम राहवे नमः हा जप तुम्ही रोज सत्तावीस वेळा किंवा एकशे आठ वेळा सुरू ठेवा, म्हणजे तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्साही, आनंदी आणि कामामध्ये कार्यरत राहणारा असा राहणार आहे. तर आज आपण समजून घेतलं वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी महिना कसा राहणार आहे. तुम्हाला आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.